पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिक्षण महर्षी माधवराव बोरडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये बुद्धिबळ केंद्राचे उद्घाटन करण्यात आले.
आज मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये शिक्षण महर्षी माधवराव बोरडे प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष तथा संचालक ॲडव्होकेट धनंजय बोर्डे यांच्या वतीने चारशे मुलांना मोफत वह्याचे वाटप करण्यात आले. तसेच चेसमध्ये अंश मिटकर या विद्यार्थ्याने प्रथम पारितोषिक संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये पटकावल्याबद्दल त्यालाही विशेष बक्षीस त्यांच्या वतीने, प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आले. या मिलिंद मल्टीपर्पजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्श झालेली ही सोसायटी असल्याकारणाने या शाळेला संपूर्ण स छत्रपती संभाजीनगरमधून ज्येष्ठ नेत्यांचा सहवास वास सहवासामध्ये या शाळेमध्ये शिक्षण घेत घेण्यात आलेले आहे. तसेच शिक्षण महर्षी माधवराव बोरडे यांनी देखील या शाळेमध्ये शिक्षण घेतलं. त्या अनुषंगाने त्या मुलाने ॲडव्होकेट धनंजय बोर्डे यांच्या वतीने विशेष करता संपूर्ण वर्षभर का होईना त्यांच्या वतीने विविध ठिकाणी सामाजिक कार्य कार्याच्या माध्यमातून काही ना काहीतरी उपक्रम राबवले जातात. आजही तशाच अनुषंगाने आज माधवराव बोर्डे यांची तिसरी पुण्यतिथी असल्या कारणाने चौथी त्यांनी सांगितलं सद्दाम भाऊला, सद्दाम भाऊने सगळ्यांना सहकार्य केलं आणि निःशुल्क यांच्या वतीने प्रशिक्षण देण्यात आले आणि चांगले विद्यार्थी या ठिकाणी घडू आणि घडतायत आणि घडून आज छत्रपती संभाजीनगरची स्पर्धा झाली, उद्या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा होईल, नंतर नॅशनल स्पर्धा होईल, नंतर आंतरराष्ट्रीय सुद्धा स्पर्धेला आम्ही सामोरं जाण्यासाठी तत्पर आहोत असं विद्यार्थ्यांच्या वतीने सांगण्यात आलं.
मी Dhanyakumar Tilak, principal, Milind multipurpose high school. आज स्मृतिशेष शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे दादा यांच्या तृतीय स्मृतिदिनाच्या निमित्ताने आज सालाबादाप्रमाणे हा शब्द मी मुद्दाम वापरतो की दरवर्षीच या ठिकाणी मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये महर्षी शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठान तसेच सत्यशोधक संविधानी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. आज या प्रतिष्ठानच्या वतीनं या प्रशालेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेस सेंटर याची निर्मिती आणि उद्घाटन आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय चेस चॅम्पियन असणाऱ्या तेजस्विनी सागर यांच्या हस्ते आज ते उद्घाटन घडवून आणलं गेलं. त्याचबरोबर या प्रशालेमधल्या मुलांना शैक्षणिक मदत व्हावी, कारण या प्रशालेमध्ये गरीब विद्यार्थी शिकतात, त्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांची मदत झाली पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना खेळाचं त्या विद्यार्थ्यांना खेळामध्ये प्रोत्साहन मिळावं म्हणून क्रीडा साहित्य असेल, अशा प्रकारचं मदत आज प्रतिष्ठानच्या वतीनं प्रशालेला केलेली आहे. मी या प्रशालेचा मुख्याध्यापक म्हणून या प्रतिष्ठानचे आभार तर व्यक्त करतोच, परंतु आदरणीय स्मृतिशेष माधवराव बोर्डेजी या मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलचेच विद्यार्थी होते. त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये सामाजिक धार्मिक कार्यामध्ये सातत्यानं अग्रेसर राहून शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रचंड क्रांतिकारक असे त्यांनी कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर समाजातल्या तळागाळातल्या माणसांना त्यांची तळहयात त्यांनी मदत केलेली आहे आणि तोच वारसा वसा आणि वारसा पुढे बोर्डे कुटुंबीय दादांच्या नंतरही करत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमानसुद्धा आहे. अशा प्रकारची मदत यापूर्वीही विविध उपक्रमांनी या प्रशालेला या प्रतिष्ठानच्या वतीनं होत आलेली आहे. यापुढेही अशा प्रकारची मदत या प्रशालेला मिळत राहील आणि इथल्या विद्यार्थ्यांना असेल, इथल्या सगळ्या परिसराला असेल, त्यामुळे प्रोत्साहन मिळून इथले विद्यार्थी निश्चितपणे प्रगतीपथावर पोहोचतील अशी मला या प्रशालेचा मुख्याध्यापक म्हणून खात्री आहे.
सर, क्रिकेट, बुद्धिबळ या खेळाचा प्रसार खूप वाढतो आणि मुलं त्याच्याकडे आकर्षित होतात, पण आता वाचन संस्कृती कमी होत चालली, त्याबद्दल काय सांगाल?
हां, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असं झालेलं आहे की विद्यार्थ्यांना ज्या हातामध्ये जी काही गोष्ट नको पडायला होती त्याच्या वयामध्ये, ती म्हणजे मोबाईलचा सर्रासपणे जो होत असलेला गैरवापर आहे आणि तो सातत्याने वाचनाच्या पलीकडे जाऊन सातत्याने फक्त त्याचा स्क्रीन टाईम जास्त झालेला आहे. जो पेपर टाईम जो पूर्वी आमच्या काळामध्ये किंवा पूर्वीच्या काळामध्ये विद्यार्थ्याचं वाचन जास्त प्रमाणात होत होतं, परंतु विद्यार्थी वाचतच नाही आहे. इतकंच काय, पाठ्यपुस्तक वाचणंसुद्धा आजकाल विद्यार्थ्यांच्या जीवावर आलेलं आहे. तर पाठ्यपुस्तकांच्या व्यतिरिक्त जे काही वाचन असतं ते विद्यार्थी करत नाहीत. परंतु त्यासाठी आम्ही या प्रशालेमध्ये मात्र दर शनिवारी पाऊण तास विद्यार्थ्यांकडनं पुस्तकं वाचन करून घेतो. मैदानामध्ये दर शनिवारचा दिवस हा आनंददायी शाळा असते आणि त्या आनंददायी शाळेमध्ये पंचेचाळीस मिनटं वाचन असतं, एक तासभर खेळ असतो आणि मग अर्धा पाऊण तास फक्त अध्ययन अध्यापन असतं. तर वाचन संस्कृती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर अठरा अठरा तास वाचन केलेलं असेल तर त्याच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या शैक्षणिक संस्था असतील, विद्यार्थी असतील, आंबेडकराईट म्हणून घेणारे जे कोणी लाभार्थी असतील बाबासाहेबांच्या चळवळीचे, त्यांनी ह्या गुणाकडे, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करता कामा नये. कारण वाचन संस्कृती जर संपली तर या महापुरुषांचा इतिहास पुढच्या पिढ्यांना कळणार नाही आणि हा इतिहास पुढे संपेल की काय अशा प्रकारची एक भीती आजकाल वाटायला लागलेली आहे. कारण मुलं वाचतच नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना मुवमेंट कळत नाही. याचं दुसरं कारण असं आहे की सातत्यानं एखादी चळवळ जर पुढे चालवायची असेल तर त्या चळवळीसाठी सातत्याने लागणारे उपक्रम हवे असतात, परंतु अशा उपक्रमांची वानवा आपल्याकडे दिसते की हे विद्यार्थी जातील कुठे आणि दर आठ दिवसाला असेल, पंधरा दिवसाला असेल, महिन्याला असेल किंवा दररोज असेल, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी जर समाजामध्ये चालू राहिल्या तर त्याच्यामध्ये वाचन संस्कृती पुन्हा एकदा निर्माण व्हायला, रूढ व्हायला आपल्याला खऱ्या अर्थाने मदत होईल.
चालेल, धन्यवाद.